Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन होण्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्न करावेत, यासह विविध विषयांवर कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची सभा झाली. जिल्हा न्यायालयाच्या सभागृहात पार पडलेल्या या सभेत मुख्यमंत्र्यांनी खंडपीठाबाबत सकारात्मक निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली.
Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यांसाठी कोल्हापुरात खंडपीठ स्थापन व्हावं यासाठी गेल्या 35 वर्षांपासून लढा सुरू आहे. मात्र अजूनही शासन पातळीवर या मागणीची पूर्तता झालेली नाही. नव्यानं निवडून आलेल्या जिल्हा बार असोसिएशनच्या कार्यकारिणीची जिल्हा न्यायालयाच्या सभागृहात विशेष सर्वसाधारण सभा झाली. दिल्ली, पॉंडेचेरी, आंध्र प्रदेश, तेलंगणासह अनेक राज्यातील ज्युनियर वकिलांना स्टायपेंड दिला जातो. त्याप्रमाणे महाराष्ट्रातही शासनानं स्टायपेंड सुरू करावा, कोल्हापुरात महसूल आयुक्तांची नियुक्ती करावी, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात स्थापन करावं असे ठराव या सभेत मांडण्यात आले. खंडपीठासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून मुख्य न्यायमूर्तींची बैठक घेतली जावी असा ठराव सभेत संमत झाला. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत, सेक्रेटरी निशिकांत पाटोळे, सागर घोरपडे, अजित मोहिते, राजेंद्र किंकर, अशोक पाटील, विजय महाजन, शिवाजी राणे, सतीश खोतलांडे यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.